नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या थकबाकीदार कर्जदार त्यासोबत नवीन खातेदार शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती जी आहे तर ती पाहणार आहोत मित्रांनो. परंतु त्या अगोदर जर आपण थकबाकीदार असाल, कर्जदार असाल, कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असाल तर ताबडतोब आताच्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे आणि ती म्हणजे की सध्या आपल्या महायुती सरकारच्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांनी पिकवलेला ऊस असेल, कापूस असेल किंवा आपलं सोयाबीन असेल, दूध असेल, कांदा असेल आणि भाजीपाला असेल, अशा कुठल्याही शेतीमालाचा उत्पादन खर्च भरून निघेल एवढा सुद्धा भाव आपल्या शेतकरी बांधवांना मिळालेला नाही. आणि त्यामुळे जिल्हा बँकेचे तर काय अन्य कुठल्याही बँकेचे जे कर्ज आहे तर ते आपले शेतकरी बांधव भरू शकत नाही, त्यांची सध्या परिस्थिती तशी नाही आहे. आणि या अशा सर्व गोष्टी असताना सुद्धा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून, महाराष्ट्र बँकेकडून सुद्धा शेती कर्जाची सक्तीने वसुली केली जात आहे. आणि त्यामुळे कर्जमुक्तीचं काय झालं असा प्रश्न शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अनिल अवताडे यांनी उपस्थित केला असून सक्तीची कर्जवसुली जिल्हा बँकेने थांबवावी अशी मागणी केली आहे. आणि त्यांच्यासोबत म्हणजेच की शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की जी अहिल्यानगर जिल्हा बँक आहे तर या जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांकडे थकीत असलेल्या कर्जासाठी जिल्हा बँकेचे विशेष वसुली पथक शेतकऱ्यांकडे वसुलीची मागणी करत आहे. आणि यावेळी शिवसेना, भाजप तसेच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करून सात बारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. आणि जिल्हा बँकेत असलेले अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ हेच महायुती सरकारमधील विधानसभेचे सदस्य तसेच मंत्री आहेत आणि कर्जमुक्तीबाबत हेच लोक बोलत नाहीत, तर या उलट त्यांच्याकडून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर वसुलीसाठी दबाव तंत्राचा वापर होत आहे. आणि सहकार कायद्याचा अधिकार घेऊन सहकार अधिनियम कलम एकशे एक अंतर्गत जमिनी जप्त करणे याबाबतच्या नोटिसा देण्यासाठी सेवा सोसायटीच्या माध्यमातून दबाव टाकत आहेत. आणि सरकारबरोबर असलेल्या जिल्हा बँकेतील संचालकांची भूमिका जी आहे ते दुटप्पी आहे आणि शेतकऱ्यांचा विश्वासघात करणारी आहे. आणि जिल्हा बँकेच्या संचालकांनी स्वतःच्या तालुक्यात शेती कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या दारात जाऊन वसुली करण्याची हिंमत दाखवावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते यांनी केली आहे. तर मित्रांनो, सक्तीने सुरू असलेली कर्जवसुली थांबवावी अशी मागणी अनिल अवताडे यांच्यासह राज्य प्रसिद्धी प्रमुख नानासाहेब जवरे, त्यासोबत राज्य सचिव रुपेंद्र कारे, त्यासोबत तालुका अध्यक्ष युवराज जगताप, अशोक कारे, नारायण टेकारे, हरिभाऊ तुवर, शिवाजी जवरे, डॉक्टर दादासाहेब आदिक तसेच आदी पदाधिकाऱ्यांनी केली आहे. आणि विशेष म्हणजे की जे काय आता आपल्या सेवा सोसायटीतील नवीन खातेदार आहेत तर त्यांना कर्ज घेण्यासाठी वारंवार ई करार नोंदवणीसाठी सक्ती केली जात आहे. आणि एकदा ई करार नोंदवला असेल तर नव्याने ई करार नोंदवण्याची गरज नाही. आणि जिल्हा बँक याबाबतीत सक्ती करत असून जिल्हा बँक ही एक शेतकऱ्यांची बँक असून जिल्हा बँकेतील संचालकांना आपण शेतकऱ्यांचे प्रतिनिधी करत असल्याचा विसर पडला असल्याचा आरोपसुद्धा त्यांनी केला आहे. आणि राज्य सरकारकडून संपूर्ण कर्जमुक्तीबाबतची अंमलबजावणी होईपर्यंत शेतकऱ्यांना जिल्हा बँकेच्या माध्यमातून नव्याने कर्ज देण्यास एक जून दोन हजार पंचवीसपासून सुरुवात करावी अशी मागणी अनिल औताडे यांनी केली आहे. आपले जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनलवर जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.